लाडक्या बहिणीसाठी एक महत्त्वाची बातमी आली आहे. लाडकी बहीण योजनेसाठी ईकेवायसी अनिवार्य केली आहे. ईकेवायसी बाबतच आता मोठी अपडेट समोर येत आहे. तर ईकेवायसी आवश्यक का आहे, ईकेवायसीमध्ये लाभार्थ्यांना कोणकोणत्या अडचणी येतात याबद्दल आजच्या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. तसेच लाडक्या बहिणींसाठी ईकेवायसीची मुदत वाढून मिळणार का याबद्दल देखील व्हिडिओतून जाणून घेऊया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ईकेवायसी प्रक्रियेबाबत ही बातमी आहे. आता ईकेवायसी करताना येणाऱ्या समस्या, अडचणी लवकरच सुटणार आहेत अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. त्याचबरोबर पूरग्रस्त भागातील लाडक्या बहिणींसाठी देखील आदिती तटकरे यांनी मोठी घोषणा केली आहे. पूरग्रस्त भागातील पात्र महिलांसाठी ईकेवायसी करण्यासाठी अतिरिक्त 15 दिवस मिळणार आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना ईकेवायसी अनिवार्य करण्यात आली. ईकेवायसी न केल्यास योजनेचा लाभ बंद होणार आहे. अनेक लाभार्थी महिलांना तांत्रिक अडचणींमुळे ईकेवायसी करण्यात अडचणी येत होत्या. आता सरकारकडून ईकेवायसी सर्व्हरमध्ये सुधारणा सुरू करण्यात आली आहे. नोव्हेंबरपर्यंत सर्व पात्र महिलांना ईकेवायसी पूर्ण करण्याची मुदत देण्यात आली आहे. तर पूरग्रस्त भागातील महिलांसाठी 15 दिवस अतिरिक्त मुदत देण्याची घोषणा आता करण्यात आली आहे. लाडकी बहीण योजनेच्या ईकेवायसी प्रक्रियेत गती आणण्यासाठी सर्व्हरवर विशेष सुधारणा केल्या जात आहेत. दररोज सुमारे 4 ते 5 लाख महिलांची ईकेवायसी प्रक्रिया पार पडत आहे. आतापर्यंत 1 कोटी 10 लाखांहून अधिक महिलांची ईकेवायसी प्रक्रिया पूर्ण झाली असून आणखी 2.5 लाख महिलांची प्रक्रिया अंतिम टप्प्यात असल्याचं आदिती तटकरे यांनी सांगितलं. तर ही ईकेवायसी आवश्यक का आहे? तर लाडकी बहीण योजनेसाठी ईकेवायसी प्रक्रिया ladkibahin.maharashtra.government.in या वेबसाईटवर करण्यास अनिवार्य केली. प्रत्येक लाभार्थी महिलेला आता दरवर्षी ही प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. यासाठी सरकारने 2 महिन्यांचा कालावधी निश्चित केला आहे. केवायसी करताना फक्त अधिकृत संकेतस्थळावरच प्रक्रिया करावी लागणार आहे. या केवायसीमध्ये लाभार्थ्यांना कोणकोणत्या अडचणी भेडसावतात? तर अनेक महिलांना ईकेवायसी करताना अनेक तांत्रिक अडचणींचा सामना करावा लागत आहे. वेबसाईट ठप्प होणार किंवा एरर येणे, OTP न मिळणे, पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक आवश्यक असणं, जे काही लाभार्थ्यांकडे उपलब्ध नाही आहे. फॉर्म सबमिट करताना विलंब किंवा प्रक्रिया पूर्ण न होणे. या पार्श्वभूमीवर सरकारने गांभीर्याने लक्ष दिलं असून लवकरच यावर तोडगा काढला जाणार आहे.